नमस्कार, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सँडविच बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे व्हेजिटेबल घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याच्यामध्ये अजून मशरूम, मक्याचं कणीस, असं हिरवे वाटाणे हेही घेऊ शकता, पण माझ्याकडे या होत्या म्हणून मी हे घेतलेलं आहे. कांदा, ढोबळी मिरची, हे बीट आहे, गाजर खिसून घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या, आलं लसूण, हे सगळं मी आता मिक्सरला लावून बारीक करून घेते. माझ्याकडे ग्रेटर नाही आहे, तुमच्याकडे ग्रेटर असेल तर तुम्ही ग्रेटरनी पण बारीक करू शकता. आपल्याला एकदम पेस्ट नाही करायची आहे, थोडं थोडं असं अख्खंच ठेवायचं आहे. पण हे खूप मोठे मोठे आहेत त्यामुळे मी हे थोडे बारीक करून घेणार आहे. इथे मी भाज्या बारीक करून घेतलेल्या आहेत. इथे दोन बटाटे घेतलेले आहेत, ती मी कुकरला लावून घेतलेली होती, उकडून घेतलेली आहेत, तिला स्मॅश केलेलं आहे. आता ह्या भाज्या आपण ह्याच्यात टाकूया. कोथिंबीर आणि हे चीज क्यूब्स आहे, हे मी खिसून टाकणार आहे त्याच्यामध्ये. अर्धा लिंबू पिळणार आहे त्याच्यामध्ये. आपण हे सर्व एकत्र करून घेऊया. बघू शकता, आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि सँडविचसाठी मी इथे ना सॉस बनवला आहे, त्याच्यामध्ये मी काय काय टाकलं आहे ते तुम्हाला दाखवते. ग्रीन चिली सॉस आहे, रेड चिली सॉस आहे, हा पिझ्झा सॉस आहे, हा सेजवान चटणी आहे आणि आपला टोमॅटो सॉस, हे सर्व मी ह्याच्यात टाकलं आहे. आणि किस हे चीज किसून घेतलेलं आहे, ते आपण सगळं मिक्स करूया. आणि ह्याच्यामध्ये पण आपण हे टाकून घेणार आहोत थोडं. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये मीठ पण टाकलं आहे मी. अशा प्रकारे मी बटर लावून घेतलेलं आहे. आता आपण ही चटणी लावून घेऊया. एक साईडला ही लावायची आणि एक साईडला ही ग्रीनवाली चटणी आहे ती लावायची आहे. आता आपण हे जे व्हेज भाज्यांचं मिक्सर केलेलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये लावून घेऊया. आणि त्याच्यावर ही ग्रीन चटणीचा हे ठेवून घेऊया.
आता आपण सँडविचच्या भांड्यामध्ये हे गरम करून घेऊया. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा, थम्सअप द्या. बाय.